आयोजन आपल्याला या दिवसभराच्या स्पर्धेच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळालं. 16 संघांनी या स्पर्धेमध्ये सहभागी घेतलात. 12 संघांना अपयशाची छाया निर्माण करावी लागली. 2 संघ या स्पर्धेच्या सेमीफायनलमध्ये जाऊन पोहोचलेत. एका बाजूने RCC Gavlewadi तर एका बाजूने श्री रत्नागिरी नाईट स्पोर्ट्स बुरंबाळ. पहिला चेंडू dot. Vishwas Dalvi, man from Gavlewadi. विश्वास आपल्या नावाप्रमाणे आपला विश्वासाचा पानिपत होऊन देत नाहीये. संघनायकाने दिलेला विश्वास, ठेवलेला विश्वास इथे मात्र पूर्णपणे सार्थ करताना पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा डॉट चेंडू घोषित केला. इथे मात्र मिस टायमिंग शॉट, विश्वास स्वतः चेंडू खाले, इथे टिपलाय झेल, संपलाय बॅटर सचिनचा खेळ. सचिन बॅक टू पव्हिलियन. धक्का क्रमांक पहिला डीजे केला जाईल. दुसरा सेमीफायनल आपण पाहतोय, मालसवडे विपक्ष गजापूर. नक्कीच गजापूर संघाने नाणेफेक जिंकलेली आहे. आपला निर्णय आमच्यापर्यंत कळवायचा आहे गजापूर 11 संघ. आता मात्र लेफ्ट हँड बॅट्समन जयेश मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. चला विश्वास, थोडं स्पीडअप घ्यायचा आहे विश्वास. 4 मिनिटांचा वेळ असेल हे षटक पूर्ण करण्याचा. नक्कीच गजापूर 11 संघाने प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. मासवडे संघ आपल्याला क्षेत्ररक्षण करायचं आहे. इथे मात्र काय घडतंय काय बिघडतंय, विकेट आले धावबाच्या स्वरूपात. जयेश मात्र माघारी परतताना आपल्याला पाहायला मिळतोय. त्याला थोडं स्पीडअप घ्यायचं आहे. नक्कीच गोलंदाजाचं कौतुक करावं लागेल. 2 विकेट आल्यात मात्र एकही धाव अजून धावफलकावर लागलेली नाहीये. चला थोडं स्पीडअप घ्या. 4 चेंडूचा खेळ संपलाय, 2 चेंडूचा खेळ शिल्लक असेल. यावेळी स्टेप आउट करून खेळण्याचा प्रयत्न, यावेळी देखील डॉट चेंडू येतोय. काय गोलंदाजी झाली, नक्कीच टाळ्या वाजवाव्या लागतील या गोलंदाजासाठी. अप्रतिम गोलंदाजीचा प्रात्यक्षिक मैदानाच्या आतमध्ये विश्वास दर्शवताना आपल्याला पाहायला मिळतोय. 5 चेंडू फेकलेत, 5 चेंडू डॉट, त्यामध्ये एक विकेट देखील आले आणि एक रनआउट आपल्याला पाहायला मिळतोय. शेवटचा आणि अंतिम चेंडू, पहिला सेमीफायनल.
Dot maiden over. काय ओव्हर झाली, अप्रतिम षटक आपल्याला पाहायला मिळालंय. शाहूवाडी तालुका ग्रामीण क्रिकेट असोसिएशन मधलं पहिलं मेडन ओव्हर.